लाईव्हच आहे. अजून लगेच कसे येतील? 5 मिनिटं लागतात यायला. हो, तुम्ही जा बघायला, मी माझं माझं फिरत आहे दाखवत दाखवत. <laughs> आणि मला शोधून काढा, मला फोन नका.
ए नमन.
हॅलो भाऊ, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. आणि आज आपण बघत आहोत छत्रपती शिवाजी मंदिर शक्तिपीठ, marade pada इथलं शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर आहे. आज आपण तिकडे आलेलो आहे. स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. धन्यवाद.
एंगल ऐसा पकड़ते हैं क्या?
अरे फिर वो उन लोग का सर दिख रहा है ना, ऐसा पकड़.
नहीं चलता है सर, देखने दे वो और नेचुरल फोटो लगता है. बस कर.
प्लीज पटापट जॉईन करा लाईव्हला.
देखा देखा भी मैं फोन ऐसा पकड़ा.
सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. आज आपण आलोय छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. हा आमच्या गावापासून जवळ आहे, 5-6 किलोमीटरवर आहे.
ఏ ఆగిరా, ఒక్క నిమిషం రజిత.
ఇది ఉల్టా आणि बारकं कोण होतं?
<laughs> स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. <laughs>
बाब्या, तो पेंटर आला तो कुठे? बाबू पेंटर.
प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. <laughs> आमचं गाव भिवंडी आहे दादा, भिवंडी अंबाडी. खूप सुंदर मंदिर आहे. वाव. <laughs> स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये. महाराष्ट्रातलं पहिलं शिवाजी महाराजांचं मंदिर आहे.
चल चल. ये चल.
marade pada आहे, marade pada म्हणून. एक मिनिट, मी दाखवते तुम्हाला.
दुपारची जेवायला जातो घरी. शनिवार इथेच येतात. मारून बोलले तुम्हाला भाऊ इथे का?
भिवंडी ठाणे, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ, शिवक्षेत्र marade pada, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. विजय जाधव. आमचं गाव अंबाडी आहे दादा. प्लीज लाईक करत चला सगळ्यांनी.
साईडला गेलं.
आज सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी आहे इकडे. जय शिवराय भाऊ, जय शिवराय. स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. आपल्या महाराष्ट्रातलं हे वसई नाही दादा, भिवंडी. चला आज जाऊया, चला आज जाऊया आता सगळ्यांनी. टिंग आता सगळ्यांनी टिंग.
महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे. स्वागत आहे सर्वांचं. प्लीज सगळ्यांनी लाईक करत चला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
या ए या अस्मी, अस्मी या ना गर्दी.
स्वागत सर्वांचं.
बापू इकडे. ए, इथे काढू.
जिया.
शिवरायांचं महाराष्ट्रातील पहिलं शक्तिपीठ मंदिर marade pada. थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहे. <laughs> पोहोच ग, पोहोचली. लाईक कर, लाईक कर.
हॅलो. इथे जमलेल्या तमाम शिवभक्तांना जय शिवराय. 2 मिनिटं फक्त सगळ्यांनी जागा उभं राहायचं, मी शिवभजन देतोय. आस्त कदम, आस्त कदम, आस्त कदम महाराज, गणपती भूपती प्रजापती अशुपती गणपती जनापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान राष्ट्रित नालंकार मंडित शास्त्रात शास्त्र छत्रपती संभाजी महाराजांचा नमो छत्रपती संभाजी महाराजांचा जय भवानी.
विजय असो. विजय असो. जय शिवाजी.
हर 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 हिंदू धर्माचा विजय असो.
महादेव महादेव. विजय असो.
सगळ्यांना जय शिवराय.
जय शिवराय.
हो, माहिती आहे.
होय.
बाबा मीना आलेस तरी
आणि लाईव्ह आहे बघ युट्यूब.
काय?
युट्यूबचं चॅनल आहे माझं.
हो.
मग पण सगळे इथे रेंजच नाही का?
आहे, वायफाय आहे ना.
हा, मग कनेक्ट कर ना. आईला माझे लय लोक आता गेली बघ, जातात सगळी, कारण हेच नाही. कनेक्ट करते का?
काय?
टाक ना, मी काय आज झाले.
आज झाली मग तिथं नाव लिही ना तुझं फक्त.
कुठं?
युट्यूबला तिथं जा ना ना, वायफायचा नंबर दे तुला, चल ना.
अरे मला तू दे ना.
मग थांब ना, चल ना तिथं.
पण ते इथे आतमध्ये गेली का रेंज जाते.
मग थांब ना, हे कट कर ना, हे कट कर ना, तिथं वायफाय नाव पण मग तुझं नाव लिही ना तिथे, नाव लिही युट्यूबला तुझा.
सगळ्यांना मी तिकडे गेली की रेंजच जाते का? कुठे लिहायला लागतं? तुझ्याकडे असं ते ना.
हॅलो.
तुला पण मुलाखत मध्ये घेते मस्त.
काय ग? व्हिडिओ कॉल कर. हे बघ गर्दी बघ, हे बघ तिकडं बघ, हे बघ गर्दी.
जय भीम, जय भीम दादा, जय भीम. स्वागत आहे तुम्हाला. आज आपण आहोत शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर.
अजून जेवायला गेले नाही सकाळपासून, 7 वाजता आली तर.
स्वागत आहे सर्वांचं. प्लीज दादा लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब.
आता चालले घरी. दादा येऊन गेला का?
धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं.
मग उद्या यायचं.
ए ताई, तूच कर ना ग संजय ताई.
कुठे शहापूरला आहे का तू? ही बघ मीना.